नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लाईफस्टाईल विथ यश, या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया सुंदर केसांसाठी 8 टिप्स. सुंदर दिसण्यासाठी केस खूप मोठी भूमिका बजावतात, पण सुंदर केस सहज मिळत नाहीत. त्यासाठी अनेक गोष्टी कराव्या लागतात. पण घरामध्ये असणाऱ्या काही गोष्टींचा वापर करून तुम्ही घनदाट सुंदर केस मिळवू शकतात. चेहऱ्याच्या सौंदर्यामध्ये आपल्या केसांचा मोठा वाटा असतो. प्रत्येकाला जाड, लांब आणि काळे केस हवे असतात. पण आजकाल लहान वयामध्येच केस पांढरे होण्याची प्रकरणे समोर येत आहेत. वाढत्या वयाबरोबर केस पांढरे होणे ही एक सामान्य गोष्ट आहे. पण जर तुमचे केस लहान वयातच पांढरे होऊ लागले असतील तर घरातील काही गोष्टींचा वापर करून तुम्ही काळे घनदाट केस मिळवू शकतात. पहिलं म्हणजे आवळ्याचा वापर. पांढरे केस काळे करण्यासाठी आवळा हेअर पॅक म्हणून वापरू शकतात. यासाठी तुम्ही संपूर्ण आवळा क्रश करू शकता किंवा त्याचा रस वापरू शकता. तुम्ही आवळा किंवा आवळ्याचा रस कोणत्याही केसांच्या तेलामध्ये मिळून केसांना लावू शकतात. 4-5 तास राहू द्या आणि शॅम्पूने धुवून टाका. आठवड्यातून 2-3 वेळा केसांना लावा. यामुळे तुम्ही या गोष्टीचा वापर करू शकतात. खोबरेल तेलाच्या वापरामुळे टाळूचे रक्ताभिसरण वाढते. या तेलामध्ये बायोटीन आणि इतर घटक असतात जे केसांना पांढरे होण्यापासून रोखतात आणि त्यांना मऊ करतात. त्यामध्ये 2 भाग खोबरेल तेल आणि 1 भाग लिंबाचा रस मिसळा. या मिश्रणाने तुम्ही केसांना मसाज करू शकतात. तिसरं म्हणजे कढीपत्ता. कढीपत्त्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. याचा उपयोग अनेक प्रकारच्या रोगांवर होतो. कढीपत्ता देखील आपले केस अगदी सहज काळे करते. ते वापरण्यासाठी तुम्हाला आवळा आणि ब्राह्मी पावडर घ्यावी लागेल. 2 चमचे आवळा पावडर आणि 2 चमचे ब्राह्मी पावडर घ्या. आता कढीपत्ता बारीक वाटून मिश्रणामध्ये घाला. आता या मिश्रणामध्ये पाणी घाला. आता ही पेस्ट केसांना लावा. 1 तास ठेवा आणि नंतर आपले केस धुवा. चौथं म्हणजे मेहंदी. केस काळे करण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे, ज्यामध्ये मेहंदी केवळ नैसर्गिक कंडिशनरच नाही तर कलरंट देखील आहे, म्हणजेच केसांना रंगही देते. त्यामध्ये कॉफी घातली तर त्याचे परिणाम आणखी चांगले होतात. हा साधा घरगुती उपाय केस नैसर्गिकरित्या काळे करतो. यासाठी उकळत्या पाण्यामध्ये 1 चमचा कॉफी घाला. हे मिश्रण थंड झाल्यानंतर मेहंदीमध्ये घालून पेस्ट बनवा. आता त्यामध्ये 1 चमचा तुमच्या आवडत्या केसांचे तेल घाला. हे मिश्रण केसांना आणि टाळूला लावा. पाचवं म्हणजे काळ्या चहाचा वापर. पांढरे केस काळे करण्यासाठी काळ्या चहाचा चांगला परिणाम दिसून येतो. केसांवर लावण्यासाठी काळा चहा तयार करा आणि थंड होऊ द्या. यानंतर किमान 1 तास केसांवर ठेवा आणि नंतर केस सौम्य शॅम्पूने धुवून टाका. त्यामुळे केसांमध्येही चमक दिसू लागते. तुम्ही मेहंदीमध्ये ब्लॅक टी मिक्स करून केसांना लावू शकता.
कांद्याच्या रसाचा वापर. केसांच्या अनेक समस्या दूर करण्यासाठी कांद्याचा रस खूप फायदेशीर आहे. पांढरे केस काळे करण्यासाठी देखील हे फायदेशीर आहे. तुम्ही कांद्याचा रस थेट केसांना लावू शकता किंवा मोहरी किंवा नारळाच्या तेलामध्ये मिसळून वापरू शकतात. तेल थोडे गरम करून त्यामध्ये लिंबू किंवा आवळा घाला. यामुळे तुमचे केस लवकर काळे होतील. आठवड्यातून 2-3 वेळा 3 ते 4 तास केसांवर लावा. नंतर शॅम्पूने धुवून टाका. जास्वंदाचा वापर. जास्वंदाचे फूल जितके सुंदर दिसते तितकेच ते आपल्या केसांसाठी फायदेशीर असते. याच्या वापराने केसांची वाढ होते आणि केस मजबूत होतात. हिबिस्कसच्या फुलांनी केस काळे करण्यासाठी काही फुले रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी या पाण्याने केस धुवा. जर तुम्ही मेहंदी वापरत असाल तर तुम्ही त्यात जास्वंदाचे पाने देखील घालू शकतात. बदामाच्या तेलाचा वापर. हा देखील केस काळे करण्याचा नैसर्गिक मार्ग आहे. बदामाच्या तेलामध्ये व्हिटॅमिन ई आढळते, जे केसांसाठी खूपच फायदेशीर आहे आणि केस अकाली पांढरे होण्यासाठी मदत करते. लिंबाचा रस केसांना केवळ चमकच आणि व्हॉल्यूमच देत नाही तर केसांना निरोगी बनवण्यासाठी आणि वाढवण्यास देखील मदत करतो. केस काळे करण्याचा हा एक नैसर्गिक मार्ग आहे. एकदा वापरल्यानंतर तुम्हाला त्याचे परिणाम स्वतःच दिसू लागतील. तेल आणि रस यांचे प्रमाण 2:2 ठेवा. याने तुमच्या स्काल्प आणि केसांना मसाज करा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.